Life is beautiful. आज भोगी आहे. सगळीकडे भोगीची जी स्पेशल भाजी असते ती सगळ्यांनीच बनवली असेल. काही जण संध्याकाळी बनवतील, काही जण त्याला घेंगाट म्हणतात, काही जण खूप वेगवेगळे प्रकार म्हणतात, मिक्स भाजी म्हणतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का ही भाजी का बनवतात? ज्या कोणी ना सणवारांचा, परत त्या सणवारांच्या दिवशी जे काही खाद्यपदार्थ आपण सेवन करायला पाहिजे असा ज्यानं विचार केला असेल ना, त्यांची बुद्धी किती प्रगल्भ असेल. खूपदा मला ना खूपदा मी विचार करते त्यावेळी शैक्षणिकदृष्ट्या आपण जितका विचार नाही करू शकत, त्यावेळचं शिक्षण कसं असेल, त्यावेळची त्यांची बुद्धी कशी असेल, किती लांबचा विचार त्यांनी केला असेल बघा ना. आता ही भाजी तर त्यास का किती विचार करून ते ठरवलेलं आहे. या पूर्ण सगळ्या फळभाज्या आपल्या शरीरामध्ये जाव्या आणि त्याचप्रकारे त्याच्याबरोबर आपण खातो बाजरीची भाकरी, त्याला तीळ लावलेले असतात. आणि ह्या भाज्या पण काय होतं की कापणी झालेली असते, आपण पावसाला निरोप दिलेला असतो आणि कापणी झाल्यानंतर ह्या सगळ्या फळभाज्या, हरभरा आलेला असतो हिवाळ्यामध्ये, बोरं आलेली असतात, परत ते परसबी, सगळ्या सगळ्या भाज्या, कोबी, फ्लावर, वाटाणा, या सगळ्या भाज्या घेऊन मिक्स करायच्या आणि त्याची भाजी बनवायची. आणि त्याचबरोबर बाजरीची भाकरी, थंडी असते, शरीराला उष्णतेची गरज असते, त्याच्यामुळे बाजरी ही उष्ण असते, बाजरी खायला हवी. आणि तीळ त्याला लावतात, पांढरे तीळ, स्निग्ध पदार्थ, तर तेही आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, आरोग्यदायी असतात. आपलं आरोग्य चांगलं राहावं त्यासाठी हा मेनू ठरवलेला असतो. आणि इतकं छान म्हणजे कसा इतका विचार कोणी करू शकतं हे नाही, म्हणजे प्रत्येक सणाचं प्रत्येक सणाच्या वेळेस प्रत्येक खाद्यपदार्थ जो बनवलेला असतो ना त्याचं वेगळंच असतं. म्हणजे आणि ह्या भाज्या बघा ना किती रंगबेरंगी आहेत. तसंच आपलं आयुष्यही ब्युटिफुल आहे, कलरफुल, ब्युटिफुल, आणि तसंच आपण जगावं. भोगीच्या शुभेच्छा.